भारतीय जनता पार्टी म्हणजे चेटकीन अशा प्रकारचा आरोप काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. मला त्यांना हे सांगायचं आहे की आपला पक्षातील कार्यकर्ते का बाहेर पडू लागले, आपले अनेक नेते इतर पक्षात का जाऊ लागले, ह्याचं मुळात तुम्ही आत्मपरीक्षण करायचं आहे की प्रदेश नेतृत्वाला आणि राष्ट्रीय नेतृत्वाला वैतागून महाराष्ट्रातील मोठे मोठे काँग्रेस नेते बाहेर पडायला लागलेत. तुम्ही तुमचं अगोदर आत्मचिंतन करा की ही परिस्थिती कशामुळे आली. तुमच्या पक्षांतर्गत धुसफूस आहे, गटतट आहे, विधानसभेच्या निवडणुकीमधले अनेक निकाल तुमच्याच लोकांना मान्य नाहीत, कुणी कुणाचा पराभव केला, कुणामुळे झाला, आरोप प्रत्यारोप अनेक बाहेर आलेले आहेत. दुसरं असं आहे की तुम्ही आम्हाला चेटकीन म्हणतात, आम्ही चेटकीन नाही, आमचा पक्ष म्हणजे लोहचुंबक आहे आणि या लोहचुंबकाकडे या देशातील राज्यातील सर्वसामान्य माणूस आकर्षित होत आहे. त्याचं कारण आहे की भारतीय जनता पार्टीचा विचार, भारतीय जनता पार्टीचे धोरणं, आम्ही करीत असलेला विकास, सबका साथ सबका विकास हे आमचं मूळ तत्व असल्याने लोक आमच्याकडे येतात, आम्ही त्यांचं स्वागत करतो.